मुंबईतील कोविड घोटाळा प्रकरणात ईडीनं आता मोठी कारवाई केली आहे. तर खिचडी घोटाळा प्रकरणी Suraj Chavan यांना ईडीकडून आता अटक करण्यात आली आहे. आदित्य ठाकरेंचे निकटवर्तीय अशी Suraj Chavan यांची ओळख आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. मुंबईमधील कोविड घोटाळा प्रकरणात आता ईडीने या संदर्भात मोठी कारवाई केली आहे. खिचडी घोटाळा प्रकरणी Suraj Chavan यांना ईडीकडून आता अटक झाली आहे. तर आदित्य ठाकरेंचे निकटवर्तीय अशी Suraj Chavan यांची ओळख आहे. तर आदित्य ठाकरेंचे निकटवर्तीय Suraj Chavan यांना ईडीकडून अटक करण्यात आली आहे. आणि या संदर्भात आपण बोलूयात Suraj Chavan यांच्याशी. तर कोण आहेत Suraj Chavan हे सुद्धा आपण पाहूयात. Suraj Chavan हे आदित्य ठाकरेंचे निकटवर्ती आहेत अशी त्यांची ओळख आहे. विविध निवडणुकांमध्ये पडद्यामागची सूत्र चव्हाणांच्या हाती होती. कोविड घोटाळा प्रकरणात सुजित पाटकर यांच्यासह Suraj Chavan यांच्या घरी सुद्धा ईडीने छापेमारी टाकली. कोरोना काळात गरिबांना वाटण्यात आलेल्या खिचडीमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप Suraj Chavan यांच्यावर आहे. तर याच प्रकरणात Suraj Chavan यांना ईडीकडून अटकेची माहिती सुद्धा आली होती. घोटाळ्यांचे आरोप झाल्यावर आदित्य ठाकरेंनी अंतर राखल्याची सुद्धा चर्चा आहे. तर Suraj Chavan हे ठाकरेंच्या शिवसेनेचे सचिव आहेत आणि यावर भाजपचे किरीट सोमय्या आणि ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणालेत पाहूयात.
कोविड लॉकडाऊन खिचडी घोटाळ्यात ईडीने आदित्य ठाकरे यांचे फ्रंटमॅन Suraj चव्हाणची अटक केली आहे. मी त्याचं स्वागत करीत आहे. संजय राऊत मित्र परिवाराने त्यांच्या खात्यात पण खिचडीचे पैसे गेले. उद्धव ठाकरेचे सेनेचे नेते ऑक्सिजन खाल्ला, कोविडचं कफन खाल्लं, रेमडेसिवीर खाल्लं, खिचडी खाल्ली. उद्धव ठाकरे साहेबांना सगळ्या कोविड घोटाळ्यांचा हिशोब द्यावाच लागणार.
उभ्या महाराष्ट्राने काल जनता न्यायालय आणि महापत्रकार परिषदेमध्ये सादर केलेले सगळे पुरावे बघितले. त्यामुळे भाजपचा जो काही एक जळफळाट झाला आहे की महाराष्ट्रात जे भाजप विरोधी वातावरण तयार होत आहे त्या सगळ्या वातावरणाच्या पार्श्वभूमीवर जाणीवपूर्वक अगदी सूडबुद्धीने आज Suraj Chavan यांच्यावर ईडीने कारवाई केली.
ही कारवाई करताना कदाचित भाजपाचा हाही हेतू असेल की निवडणुका तोंडावर आलेल्या असताना अशा पद्धतीने कारवाई करायची, सगळीकडे घबराटीचं वातावरण तयार करायचं, जेणेकरून सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या सोबत कुणीही उभाच नाही राहिला पाहिजे. पण भाजपा भ्रमात आहे. ही लढाई do or डायच्या सिच्युएशनची आहे, करावा मराच्या सिच्युएशनची लढाई आहे आणि सगळेच पळपुटे नसतात, सगळेच सत्ता स्वार्थासाठी आणि कातडी बचाव नसतात, काही निष्ठावंतही असतात, काहींना उपकाराची जाणीवही असते.
आणि या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे ईडीच्या ऑफिस बाहेरून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विक्रांत, आपण पाहतोय की Suraj Chavan यांच्यावर जी कारवाई झालेली आहे, नेमकं प्रकरण काय आहे आणि त्यांच्यावर आता कशी कारवाई होणार आहे पुढे?
श्रद्धा, खरं तर हे जे प्रकरण आहे कोविड काळातल्या खिचडी घोटाळ्यासंदर्भातलं कथित खिचडी घोटाळ्याचं हे प्रकरण आहे. खरं तर प्रकरण नेमकं काय आहे, तर कोविड काळामध्ये जे स्थलांतरित मजूर होते त्या मजुरांसाठी म्हणून खिचडीची जी अरेंजमेंट आहे, खिचडीची जी व्यवस्था आहे ती सरकारकडून करण्यात आलेली होती आणि यामध्ये घोटाळा झाल्याचा आरोप जो आहे तो करण्यात आला होता. त्या संदर्भात मुंबई पोलिसांच्या इकॉनॉमिक ऑफेन्स विंग ही जी EOW ची विंग आहे त्यांच्याकडून सुद्धा चौकशी करण्यात आली होती आणि त्याच अनुषंगाने मग ईडीने सुद्धा चौकशीला सुरुवात केली होती. खरं तर Suraj Chavan यांच्या घरी जाऊन ईडीने धाड टाकली होती, तिथे कागदपत्रांची पडताळणी करण्यात आली होती. त्यानंतर मग त्यांना त्यामध्ये काहीतरी तथ्य आढळलं असेल, त्यानंतर त्यांच्या चौकशीचा फेरा सुरू झाला आणि आज त्यांना चौकशीसाठी म्हणून ईडी कार्यालयात बोलवण्यात आलेलं होतं. साधारण सकाळच्या सुमारास Suraj Chavan जे आहेत ते ईडी कार्यालयात दाखल झाले होते आणि चौकशी अंती मग ते दोषी आहेत अशी माहिती ईडीच्या हाती लागली असेल, ईडीला ते लक्षात आलं असेल आणि त्यामुळे मग Suraj Chavan यांना आता अटक करण्यात आली अशी माहिती जी आहे ती समोर येते. श्रद्धा,
नक्कीच विक्रांत, पण आता ही जी कारवाई होणार आहे त्या कारवाईचे नेमके टप्पे कसे असणार आहेत, कोणत्या स्वरूपात ही कारवाई होऊ शकते?
खरं तर कारवाई कोणत्या स्वरूपाची होऊ शकते या संदर्भातली माहिती अद्यापपर्यंत समोर आलेली नाही आहे, कारण अगदी काहीच मिनिटांपूर्वी त्यांना अटक झाल्याची बातमी जी आहे ती समोर आली आहे. अद्यापपर्यंत अधिकृत तपशील जो आहे तो आपल्यापर्यंत पोहोचलेला नाही आहे. मात्र आत्ता मी ईडी कार्यालयाच्या बाहेर आहे. खरं तर आपण इथं पाहू शकतो की आत्ता इथे नीरव शांतता असली तरी सुद्धा मुंबई पोलिसांकडून बॅरिकेटिंग जे आहे ते मोठ्या प्रमाणात करण्यात येते. कोणत्याही राजकीय पक्षाशी संलग्न व्यक्तीला ज्यावेळी अटक होते त्यावेळी त्या राजकीय पक्षाचे आहेत ते आक्रमक होताना आपण पाहत आलेलो आहोत. खरं तर जयंत पाटील यांची मागे जेव्हा इथे कारवाई त्यांची चौकशी झाली होती, जयंत पाटील यांची, त्यांना केवळ चौकशीसाठी बोलवण्यात आलं होतं, कारवाई सुद्धा झाली नव्हती, तेव्हा सुद्धा राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आपण पाहिलेले होते आणि त्याचमुळे मुंबई पोलीस जे आहेत ते सज्ज झालेले आहेत. आपण बॅरिकेटिंग पाहू शकतो, हे जे बॅरिकेटिंग करण्यात आलेलं आहे ते खरं तर कार्यकर्ते आक्रमक होऊ नयेत या अनुषंगाने हे बॅरिकेटिंग जे आहे ते मुंबई पोलिसांकडून करण्यात येते. श्रद्धा.
नक्कीच विक्रांत, अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर.